वाई गोरक्षनाथ येथे करीनिमित्त होणाऱ्या बैलपोळ्याला अलोट गर्दी. वसमत तालुक्यातील वाई गोरक्षनाथ येथे खूप जुन्या परंपरेनुसार दरवर्षी करीच्या दिवशी बैलपोळा होतो आणि याही वर्षी तेवढ्याच उत्साहाने व शेकडो किलोमीटर दूरवरून येथे शेतकरी आपल्या बैलांना घेऊन येत असतात. यामागील आख्यायिका अशी आहे की येथे बैलांना गोरक्षनाथाला प्रदक्षिणा घातल्यानंतर कुठलाही रोग येत नाही अशी शेतकऱ्यांची भावना आहे. या बैलपोळ्यानिमित्त वाई गोरक्षनाथ येथील ग्रामस्थांनी सर्व शेतकरी बांधवांसाठी खिचडीचे आयोजन केले होते. तसेच आंबा सर्कलचे सामाजिक कार्यकर्ते सत्यनारायण बोखारे यांनी शेतकरी बांधवांसाठी चहा पाण्याचे आयोजन केले होते. या बैलपोळ्यानिमित्त विविध पशुप्रदर्शन भरवले जाते, तर वसमत औंढा हा महामार्ग एक दिवसासाठी वाहनांसाठी बंद ठेवला जातो. यासाठी सुद्धा कुरुंदा पोलीस स्टेशनने चोख बंदोबस्त पार पाडला. तर हा बैलपोळा अनेक वर्षांपासून भरवला जातो. त्याची आख्यायिका काय आहे, इथे कुठल्या सुखसुविधांचा अभाव आहे व गोरक्षनाथ देवस्थानांना कोणी सहकार्य केलं, या सर्वांचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आहे, ते पाहूया.
इथे बैल फिरवाय आले म्हणजे आपल्या बैलाला कोणता आजार होत नाही, बिमारी होत नाही, खुरी काहीच येत नाही. म्हणून इथे येणारी ही परंपरा शेतकऱ्याची आहे की बैल घेऊन गोरक्षनाथाला प्रदक्षिणा घालण्याकरता येतात. नाही, मागच्या बैलपोळ्यात आताच्या बैलपोळ्यात लई प्रगती झालेली आहे. पहिल्याने एवढे जनावर येत नव्हते, आता जसे जसे व्हायले तसे तसे लांबून बैल येऊन त्याला प्रकार वाढायला आहे बैल पोळ्याचा.
यामागचा हेतू जर बघितला तुम्ही, एवढा पाऊस असून सुद्धा, एवढे नदी नालीला पूर असून सुद्धा आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बाहेर जे तीन जिल्ह्यातून बैल येतात, नांदेड, परभणी, हिंगोली या तिन्ही जिल्ह्यातून जे बैल येतात त्यांचं प्रमाण बघितलं असेल तुम्ही बाहेर खूप मोठ्या प्रमाणात आहे. एवढी अचाट श्रद्धा या शेतकरी राजाची या देवस्थानावर, या इथल्या गोरक्षनाथ महाराजा मंदिर, गोरक्षनाथ महाराजाच्या आस्थेवर आहे की त्यांचं म्हणणं आहे बाबा पाऊस असू द्या, पाणी असू द्या, काय असू द्या, पण इथं जर आपण जर या देवाला पाचडी घातले तर आपल्या जे कष्ट करून आपण राबून जे आपला उदरनिर्वाह करतो ज्या बैलावर, त्या बैलाला वर्षभर कोणत्याही प्रकारचा आजार किंवा कोणत्याही प्रकारची त्यांच्यावर सनी येणार नाही. यामुळे एवढी भयानक श्रद्धा आहे, एवढा पाऊस आहे, आपण बघत आहोत बातम्यावर, मोठ्या मोठ्या नद्यांना पूर आलेला आहे, तरी पण इथली श्रद्धा लोकांची कमी झाली नाही. ज्या शेतकऱ्याला बैल आणता आलं नाही त्यांनी कोणी कोणतरी मार्ग काढून मोटरसायकलवर येऊन किंवा एखाद्या वाहनाने येऊन इथं दर्शन घेऊन इथला अंगारा घेऊन जाऊन आपल्या बैलाला लावलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात इथली श्रद्धा या देवस्थानावर आहे. आणि कसं आहे, इथं आपल्या इथं खूप सुखसुविधा सुद्धा आता आपण देत आहोत. आरोग्याचे बैलाला इथं लसीकरण करणे किंवा पाण्याची व्यवस्था करणे, आलेल्या भाविक भक्तांना ज्या बैल घेऊन येतात शेतकरी त्यांना खिचडीची सोय उपलब्ध करून देणे, अशा प्रकारचे खूप सुविधा सुद्धा इथल्या विश्वस्त मंडळांनी दिलेली आहेत. आपल्यासोबत आपल्या संस्थांचे अध्यक्ष श्री दुर्गारावजी कदम हे सुद्धा आहेत, इथे सचिव सुद्धा आहेत. तर तसेच आपल्या परिसरातील जे पंच कमिटी मध्ये होतात आपल्याला सर्वतोपरी मदत करतात असे आंबेकर मामा, या सर्व परिसरातील लोकांची भरपूर इथं साथ आहे गावकरी मंडळीला. याबद्दल सर्व गावकरी मंडळीतर्फे त्या सर्व परिसरातील भाविक भक्तांचे आम्ही आदरणीय आभार व्यक्त करतो. प्रशासन मला कळते त्याच्या अगोदरपासून कुरुंदा पोलीस स्टेशनला आमच्या देवस्थानतर्फे अर्ज जातो की बाबा आम्हाला प्रशासनाची मदत असू द्या. तेव्हापासून प्रशासन खूप चांगल्या प्रकारे आम्हाला मदत करत आहे. पोलीसची आम्हाला सुरक्षा देत आहे. तसेच नागेशवाडी फाटा ते जिंतूर फाटा इथले पूर्ण वाहनं बंद करून ते आम्हाला बॅरिकेड टाकून वाहनं बंद करून सगळं व्यवस्थित नाही ते 2 वर्षात राहिलं आणि नंतर आता बंद आहे ते. आता याच्या मागे जर राजकीय काय कारण असू शकतंय किंवा पैसा उपलब्ध नाही हे काय असं असू शकतंय, पण ते कसं आहे असायला पाहिजे. कारण की 2-2 4-4 5-5 तास अंतर काटून जे बैल येतात त्यांच्यासाठी ती काय आपला चारा सेवन करीत नाहीत, त्यांना काहीतरी खुराक लागल, ढेप लागल, त्याच्यामुळे का शेतकरी डोक्यावर का चारा आणू शकत नाहीत. मग एवढी शासनाला एक विनंती आहे की बाबा आम्ही विनंतीच करू शकतो, दुसरं तर काय करू शकत नाही की बाबा तुम्ही होईल त्या प्रमाणे इथल्या बैलाच्या उपस्थितीनुसार चारा उपलब्ध करून द्या किंवा काही खुराक उपलब्ध करून देण्याची विनंती शासनाला करतो. कारण की याच्यामुळे खूप मोठा फायदा होईल. शेतकऱ्याचे आलेले बैल, उपाशी पोटी आलेले बैल आम्ही पाण्याची सोय करू शकतो, पण का एवढ्या जनावराला संस्थांतर्फे किंवा गावकरी मंडळीतर्फे चारा उपलब्ध करू शकत नाही.
पशुसंवर्धन विभाग हिंगोली यांच्यामार्फत ढेपीचं वाटप होत होतं इथं अगोदर 2-3 वर्षाखाली, परंतु या 2 वर्षापासून काय ते त्याचं वाटप काय होईना. आम्ही वारंवार त्याच्या या संदर्भामध्ये पशुसंवर्धन विभाग हिंगोली यांना असं कळवलं की बाबा तसे जर व्यवस्था असेल काही समजा जनावराला ढेप वगैरे जर दिली तर त्याला सकस आहार राहील, त्याला बरेच अंतर 15-20 किलोमीटर अंतर पायी जावं लागतंय, ते सशक्त राहील थोडं. या हिशोबानुसार शासनानं जनावरांमार्फत इतकं करतात, जितकं करून सगळ्या इतक्या सुविधा तो आपण माणसाला देतो. हे तर जे बैल जे आहेत ते शेतीला काम कष्ट करणार आहेत, तर नियमानुसार तर त्याला पण काही गोष्टी मिळायच पाहिजेत, असं माझं वैयक्तिक मत आहे.